नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या Study Gurukul and play या चॅनलमध्ये. आज आपण आकृत्या मोजणे यामधील चौकोन मोजणे हा टॉपिक पाहणार आहे. त्याच्यामध्ये ही पानाची आकृती आहे. या आकृतीमध्ये आता चौकोन कसे मोजायचे बघा, त्यासाठी एक ट्रिक आहे. ट्रिक काय आहे ती समजून घ्या. बघा, या आकृतीमध्ये काय करायचं, अगोदर 1 2 3 असे वरच्या बाजूला आकडे द्यायचे आणि त्यांची करायची बेरीज. म्हणजे आता वरचे आकडे बघा, 1 अधिक 2 अधिक 3 किती झाले हे, 1 आणि 2 3 आणि 3 आणि 3 6. आणि खाली पण तसे द्यायचे 1 आणि 2 आणि खालच्या मधला फक्त 2 घ्यायचा, खालच्या मधला फक्त 2 घ्यायचा आणि त्याची करायची गुणाकार, त्या दोघांचा करायचा गुणाकार. 6 दुने 12, म्हणजे या आकृतीमध्ये एकूण चौकोन आहेत 12. आले लक्षात? पुढची आकृती बघा. आता इथं 1 2 3 4 असे 4 पानाच्या बाजू येतात. मग काय करायचं, याला पण आकडे देऊया वरच्यासारखेच, 1 2 3 4. मग करा यांची बेरीज आता 1 अधिक 2 अधिक 3 अधिक 4 बरोबर 1 आणि 2 3, 3 आणि 3 6, 6 आणि 4 10. आणि खाली काय 2, फक्त खालच्या मधला 2च घ्यायचा आणि करायचा त्यांचा गुणाकार. हां, मग या आकृतीमध्ये एकूण चौकोन किती आहेत, 10 दुने 20. या आकृतीमध्ये एकूण चौकोन आहेत 20. पुढची आकृती बघा, इथं तर खूप बाजू आहेत, मग मोजणं शक्य होत नाही आपल्याला. मग आता ही ट्रिक सगळ्यांनी वापरा. 1 2 3 4 5. मग आता यांची करा बेरीज, 1 अधिक 2 अधिक 3 अधिक 4 अधिक 5 बरोबर 1 आणि 2 3, 3 आणि 3 6, 6 आणि 4 10, 10 आणि 5 15. आणि खालच्या मधला फक्त काय करायचं आहे, पानाची आकृती आली तर खालच्या मधला फक्त 2 घ्यायचा आणि त्यांचा करायचा गुणाकार. बघा, 15 दुने 30, म्हणजे या आकृतीमध्ये एकूण चौकोन आहे 30. तुम्ही म्हणणार टीचर 2च का घ्यायचं प्रत्येक वेळेस, तर बघा अशी आकृती आपण धरली पूर्ण, असा पूर्ण हा चौकोन होऊ शकत नाही, म्हणून फक्त खालच्या मधला 2च घ्यायचा, यांची पूर्ण बेरीज करू शकत नाही, म्हणून खालच्या मधला फक्त 2 घ्यायचा आणि वरच्यांची बेरीज गुणिले खालचा मधला 2. अशा पानाच्या आकृतीमध्ये एकदम सोप्या पद्धतीने तुम्ही सुद्धा अशाच पद्धतीने चौकोन मोजा. ही ट्रिक जर तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.